झटपट आणि तितकीच टेम्पटिंग नॉनव्हेज रेसिपी आहे. आणि आज मी चिकनची अशी एकदम तोंडाला पाणी सुटेल अशी रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते. chicken sukka बनवला आहे आणि त्याचा मसाला खूप वेगळा आहे आणि खूप जबरदस्त लागते ही रेसिपी. आणि त्यासोबत मी चिकन खरडा पण बनवला आहे, तर व्हिडिओ पूर्ण बघा.
सर्वांना सगळ्यात जास्त आवडलेली माझी सिक्रेट रेसिपी chicken sukka. तर त्यासाठी ना मी 1 किलो हे चिकन घेतलेलं आहे आणि जे लेग पीस आहे ना त्याला कट मारून घ्यायचा थोडा, म्हणजे त्याच्यामध्ये मसाला छान जातो. आणि हे सगळ्यांना इतकं आवडलेलं ना, तर मी हे तुम्हाला कसं बनवायचं ते सांगते. तर यासाठी ना मी 2 मोठे चमचे दही घेतलेले आहे, म्हणजे अर्धी वाटी. त्याच्यामध्ये 1 मोठा चमचा मी लाल तिखट टाकलेला आहे, 1 टीस्पून हळद आणि 1 टीस्पून कोरिअँडर पावडर, धन्याची पावडर. आणि याच्यामध्येच मी चिकन मसाला टाकून घेतला आहे, कोणताही टाकला तरी चालेल, मी रेडीमेड टाकलेला आहे हा. 1 चमचा आलं लसूणची पेस्ट पण टाकून घ्यायची आणि चवीप्रमाणे मीठ, जेवढं सुक्याला मीठ लागणार आहे ना ते मी एकदमच आता टाकून घेते. आणि याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. हा मसाला पूर्ण चिकनला छान मॅरिनेट करून घ्यायचं आणि 15 ते 20 मिनिटं छान तसंच ठेवून द्यायचं. तर चिकन मॅरिनेट होतं ना तोपर्यंत त्यासाठी मी मसाला बनवून घेते. त्यासाठी मी 2-3 सुक्या मिरच्या घेतलेल्या आहेत, त्या तिखट आहेत. 2 मसाला वेलची घेतलेल्या आहे, दालचिनी ते 2 छोटे तुकडे घेतलेले आहेत, 1 चक्री फूल आणि 4 लवंगा घेतलेल्या आहेत. त्याच्यामध्येच मी 2 चमचे धने पण टाकून घेतलेले आहेत आणि 1 तेजपत्ता. तर हे चांगलं भाजून घ्यायचं थोडंसं. थोडासा मसाला भाजला ना याच्यामध्येच 10 ते 12 मी काजूचे गर टाकलेले आहेत, ते पण चांगलं भाजून घ्यायचं. मसाला थोडा भाजून झाला ना तर मी 2 मीडियम साईजचे कांदे घेतले होते, ते कापून टाकलेत. तर कांदा भाजताना ना थोडंसं तेल टाकायचं, म्हणजे कांदा पटकन भाजतो. आणि 2 ते 3 मिनिटं चांगलं भाजून घ्यायचं, त्याला जास्त वेळ भाजायची गरज नाही लागत. तर माझं भाजून झालेलं आहे आणि मी आता जरा थंड करायला ठेवते हे. सुक्यासाठी ना कांदा कापून घेते. तर मी 4 कांदे घेतलेले आहेत मीडियम साईजचे आणि बारीक कापून घ्यायचे आहेत.
सुक्यासाठी मी 2 मोठ्या पळ्या ज्या असतात ना तेवढं तेल घेतलेलं आहे. तर त्यामध्ये कांदा थोडासा परतून घ्यायचा. कांदा थोडासा परतून झाला ना त्याच्यामध्ये एक तेजपत्ताचं पान टाकून घ्यायचं. तर कांदा जोपर्यंत भाजून होतोय ना तोपर्यंत मसाला पण थंड झाला, मिक्सरच्या भांड्यात काढून घेते, म्हणजे काम पण माझं पटपट होऊन जाईल. तर यामध्येच ना अर्धा इंच आल्याचा तुकडा कापून टाकते, 2-3 हिरव्या मिरच्या तिखट होण्यासाठी आणि एक टोमॅटो पण कापून टाकायचा आहे आणि 2 चमचे सुकं खोबरं किसलेलं ते टाकून घ्यायचं. आणि एवढाच मसाला आहे, जास्त काहीही घ्यायचं नाही आहे, एवढाच मसाला. आणि ह्याच मसाल्याची टेस्ट इतकी जबरदस्त येते ना. तर कांदा चांगला भाजून झाला ना की त्याच्यामध्ये हे मॅरिनेशन करून घेतलेलं जे चिकन आहे ना ते टाकून घ्यायचं आणि चांगलं परतून घ्यायचं तेलामध्ये. आणि हे चिकन पण तेलामध्ये चांगलं शिजवायचं. तर मी 5 मिनटं मस्त तेलामध्ये शिजवून घेतलेलं आहे. तर हे असंच तेलामध्ये शिजवून घ्यायचं आहे. तर मी झाकण ठेवून परत मी शिजायला ठेवते 5 मिनटं. तोपर्यंत मी मसाला वाटून घेते आणि मसाल्याची पण एकदम स्मूथ पेस्ट करून घ्यायची. हे ना शिजायला जास्त वेळ नाही लागत, पटकन शिजतं आणि तेलामध्ये तर 50% शिजलेलंच आहे. तर मी ह्याच्यामध्ये जो मसाला बनवला आहे ना तो टाकून घेते आणि इतका सुंदर कलर आला आहे ना, आणि दही टाकलं आहे ना त्याच्यामुळे त्याला छान अशी तर्री येते, म्हणजे कट येतो असा. मसाला ना मस्त तेल सुटेपर्यंत परतायचा. जेव्हा आपण मसाला असा तेलामध्ये छान तेल सुटेपर्यंत भाजतो ना तर त्याची टेस्ट जी असते ना ती डबल होते. तर मी थोडंसंच पाणी टाकलेलं आहे, जास्त पाणी नाही टाकणार आहे. आणि वरून कोथिंबीर टाकून ना 10 ते 15 मिनटं मस्त शिजवून घेणार आहे याला. मसाल्याचा इतका मस्त स्मेल येतोय ना आणि इतकं झणझणीत आणि इतकं मस्त झालंय ना chicken sukka, नक्की ट्राय करा. कोल्हापूरची सगळ्यात फेमस चिकनची रेसिपी आहे, चिकन किंवा मटन पण, ते पण असंच बनतं. तर त्यासाठी ना मी अर्धा किलो चिकन घेतलेलं आहे आणि हे सुद्धा माझ्या पाहुण्यांना खूपच आवडलेलं, खूप म्हणजे खूप जास्त आवडलेलं. त्याच्यामध्येच मी अर्धा चमचा आलं लसूणची पेस्ट टाकली आणि मीठ पण चवीप्रमाणे टाकून घ्यायचं. आणि हे मी सगळं आत्ताच टाकून घेते मीठ वगैरे.
आणि एक मोठा चमचा मी दह्याचा टाकलेला आहे आणि 1 टीस्पून हळद. तर ना याच्यामध्येच अर्ध्या लिंबाचा रस पण पिळून घ्यायचा आणि याला मस्त मॅरिनेट करून ठेवून द्यायचं 15 ते 20 मिनिटं. तर यासाठी मी मसाला बनवून घेते. मसाल्यामध्ये मी एक चक्रीफूल घेतलेला आहे, एक छोटासा दालचिनीचा तुकडा, 5-6 काळे मिरे, 1 चमचा जिरे, 8 ते 10 मी मिरच्या घेतलेल्या आहेत, तिखट मिरची आहे ही, छोटंसं आलं घेतलेलं आहे आणि 5-6 लसूणच्या पाकळ्या. तेल टाकून ना चांगलं भाजून घ्यायचं आहे तेलामध्ये. मिरच्या चांगल्या स्पेशली भाजायला लागतात ह्या. मिरच्या भाजून झाल्या ना याच्यामध्ये 2 चमचे सुकं खोबरं टाकले मी, थोडीशी पुदिन्याची पानं आणि भरपूर कोथिंबीर टाकून मस्त तेलामध्ये भाजून घ्यायचं. तर हा जो चिकनचा मी रेसिपी बनवते ना, तर हा चिकन खरडा आहे आणि इतका जबरदस्त होतो ना, खूप टेस्टी आणि इतका छान लागतो. तर हा मसाला थंड झाला ना मिक्सरमध्ये वाटून घ्यायचा. तर पाणी न टाकता हे वाटून घ्यायचं आहे, ह्याच्यामध्ये अजिबात पाणी नाही टाकायचं. 2 चमचे तेल घेतलेलं आहे आणि याच्यामध्ये हे मॅरिनेट करून ठेवलेलं चिकन आहे ना ते टाकून घ्यायचं. तर याच्यामध्ये ना पाणी न टाकता हे तेलामध्ये शिजवायचं, अजिबात पाणी नाही टाकायचं याच्यामध्ये, म्हणजे मी टाकणार नाही आहे कारण मी असंच बनवते. तर तेलामध्ये हे छान परतून मध्ये मध्ये ना परतून घ्यायचं आणि ह्याच्यावरती झाकण ठेवून चांगलं शिजवायचं आणि हे 10 ते 15 मिनिटांमध्ये ना मस्त शिजतं, ह्याला जास्त वेळ लागत पण नाही. तर हा मिरचीचा खरडा ना असा पाणी न टाकता वाटून घ्यायचा. तर चिकन पण चांगलं शिजलेलं आहे. मी मध्ये मध्ये असं परतत होते, चेक करत होते आणि झाकण ठेवलं ना वरती तर चांगलं शिजतं, पाण्याचा एकही थेंब टाकलेला नाहीये. तर हा सगळा खरडा ना याच्यामध्ये टाकून घ्यायचा.
आणि चिकन शिजल्यानंतर लास्टला हा खरडा टाकायचा याच्यामध्ये, आधी अजिबात नाही टाकायचा. आणि तेलामध्ये ना चांगलं परतून घ्यायचा हा खरडा. आता हे ना फक्त 5च मिनटं छान तेलामध्ये ना परतून घ्यायचं. हा खरडा ना चिकनला लागला ना छान की मस्त लागतं, हे खूप टेस्टी होतं. आणि थोडीशी वरून कोथिंबीर टाकायची आणि इतकी जबरदस्त आणि इतकी टेस्टी रेसिपी आहे ना ही, ही सगळ्यात जास्त मला आवडते, खूप मस्त लागते. आणि मटणसुद्धा मी असं बनवते, कधीतरी मी मटणची रेसिपी पण अशी तुमच्याशी शेअर करेन. तर इतका छान स्मेल येतोय ना, तर माझं हे झणझणीत टेम्पटिंग असं चिकन खरडा तयार झालेला आहे आणि खायला ना खरंच खूप जबरदस्त लागतं, खूप मस्त लागतं. तर मी आता वाढून घेते सगळ्यांना. आणि हे chicken sukka आहे, किती मस्त झालेलं आहे आणि ग्रेव्ही पण खूप छान झालेली आहे याची.